Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही 12वी पास असाल तर तुमच्यासाठी आज खूप खूप अशी छान अशी एक अपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो आहे मी. जर तुम्ही 12वी पास असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे. ठीक आहे, चला तर आपण वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज आणि सहज मिळून जातील. ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, SSC मार्फत, SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन, तुम्हाला माहिती असेल, SSC ही सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकारच्या ज्या काय भरत्या असतील त्या भरत्या घेण्याचं काम SSC मार्फत केलं जातं किंवा SSC करते. ठीक आहे, मग आता SSC मार्फत 12वी पास उमेदवारांसाठी कोणती भरती निघाली आहे सांगा. तर हे बघा, Stenographer grade C and grade D. Okay, 2024ची भरती आहे, स्टेनोग्राफरची आहे, ग्रेड सी आणि ग्रेड डीची भरती आहे. खूप चांगली संधी आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, चला आता ही जी भरती निघाली आहे, भरतीचे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख किती आहे ती बघूया. पहिल्यांदा आपण तारीख काय आहे ती बघूया. तेव्हा date of submission online application, online application करण्याची डेट किती सांगा, 26/7/2024, म्हणजे 26 जुलै 2024पासून 17/8/2024 म्हणजे 17 ऑगस्टपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ठीक आहे, अर्ज हा ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, last date of for receipt for online application ही 17/8 आहे. 23.00 हवर्स म्हणजे रात्री 11 वाजेपर्यंत, 17 तारीखला तुम्ही जास्तीत जास्त रात्री 11 वाजेपर्यंत अर्ज करू शकता. 11 नंतर ही साईट बंद होणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघा आपण. तुम्ही समजा 17 तारीखला फॉर्म भरला आणि जर फी पेंडिंग राहिली समजा, तर तुम्हाला फी भरण्यासाठी तुम्हाला एक दिवस एक्स्ट्रा दिले आहे बघा. मेकिंग ऑनलाईन पेमेंट्स फीज 18/8, 18/8 म्हणजे एक दिवस एक्स्ट्रा आहे. रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही फी पण पेंडिंग असेल तर भरू शकता. त्यानंतर लक्षात ठेवा, जर समजा काय तुमचा फॉर्म भरताना चूक झाली तर तुम्हाला करेक्शन, हे बघा, date of window application form correction and online payment of correction charges. जर काही चूक झाली असेल तर करेक्शन करण्यासाठी परत ती विंडो ओपन होणार आहे की सांगा 27/8 ते 28/8 हे 2 दिवस तुमच्यासाठी असणार आहे. 2 दिवसात जर काय फॉर्म भरताना चूक झाली असेल तर ती तुम्ही दुरुस्त करू शकता. ठीक आहे, एक्झाम केव्हा असणार आहे बघा. एक्झाम बघा, schedule of computer based examination, तुमची एक्झाम ऑनलाईन होणार आहे. एक्झामची काय सिलेबस असणार आहे वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहे. कॉम्प्युटर बेस एक्झाम होणार आहे आणि एक्झाम ही ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान होईल. म्हणजे ऑक्टोबर ते नोव्हेंबर किंवा दोघातल्या एका कोणत्याही महिन्यात, शक्यतो नोव्हेंबरच्या पहिल्या वीकमध्ये पकडा, अशी सरासरी होऊन जाईल. ओके, तुम्हाला जर समजा काय डिफिकल्टी असेल, काय प्रॉब्लेम असेल फॉर्म भरताना वगैरे, तर तुम्हाला टोल फ्री हेल्पलाईन नंबर तुम्हाला दिलेला आहे. या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्हाला जी काही समस्या असतील त्या समस्येचं तुम्ही तुमच्या निराकरण करून घेऊ शकता. हे बघा, एकूण जर व्हॅकन्सी बघितलात म्हणजे ग्रेड सी आणि ग्रेड बीच्या टोटल व्हॅकन्सी ॲप्रॉक्सिमेट म्हटले 2006 व्हॅकन्सी आहे. ॲप्रॉक्सिमेट म्हणजे सरासरी, यात कमी जास्त प्लस मायनस होऊ शकतात. ओके, शक्यतो कमी होत नाही, वाढतात, लक्षात ठेवा. ओके, सरासरी 2006 एवढ्या ॲप्रॉक्सिमेट जागा आहेत. ठीक आहे, रिझर्वेशन लक्षात ठेवायचं सेंट्रल गव्हर्नमेंटचं SC, ST, OWC आहे, OBC आहे सॉरी. नंतर इकॉनॉमिकली विकर सेक्शन म्हणजे EWS आहे, एक्स सर्व्हिसमॅन आहे, ओके, आणि PWBD एवढे रिझर्वेशन आहेत. लक्षात ठेवा, तुमच्याकडे सेंट्रलचा फॉर्म भरताना सेंट्रल गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, अदरवाईज तुम्ही प्रॉब्लेममध्ये येऊ शकता. म्हणजे OBC असाल तर तुम्ही सेंट्रलचं म्हणजे COBC तुम्ही काढून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. बाकीच्या ज्या कॅटेगरी आहेत महाराष्ट्रातल्या, म्हणजे NTV असेल, NTC, VJA वगैरे, त्या सगळ्या OBCमध्ये मोडतात सेंट्रलला, हे लक्षात असू दे. ठीक आहे, पुढे बघा, क्रायटेरियामध्ये जर बघितलं तर लक्षात ठेवायचं पहिल्यांदा आपण एज क्रायटेरिया काय आहे तो बघूया. म्हणजे तुमचं एज लिमिट किती असलं पाहिजे. एज लिमिट जे आहे 1 ऑगस्ट 2024पर्यंत किती तुमचं वय असलं पाहिजे ते बघा. 1.1.1मध्ये बघा, यात तुम्हाला सगळे डिटेल्स माहिती त्यांनी दिले बघा. त्यांनी मला स्टेनोग्राफर ग्रेड सीसाठी 18 ते 30 वर्ष वय पाहिजे. किती सांगा, 18 ते 30 वर्ष, ते पण 1/8/2024पर्यंत पाहिजे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, म्हणजेच कसं सांगा, तुमचा जन्म हा 2/8/1994 पूर्वीचा नको आहे, लक्षात ठेवायचं. तुमचं जर जन्मतारीख 2/8/1994च्या आधीची असेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. आणि लक्षात ठेवायचं 1/8/2006च्या नंतरची नको आहे. ओके, म्हणजे 1/8/2006च्या आधीचे आणि 2/8/94च्या नंतरची मुलं अर्ज करू शकतात. ठीक आहे, आणि स्टेनोग्राफर ग्रुप डीची जी पोस्ट आहे त्यात त्याला 18 ते 27 वर्ष वय आहे, म्हणजे 1/8/2024पर्यंत 18 ते 27 एवढं वय पाहिजे. या दोन्ही पोस्ट वेगवेगळ्या आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला फॉर्म भरताना तुम्ही वयावरून ठरणार आहे तुम्ही कुठे फॉर्म भरू शकता ते, अदरवाईज तुम्ही दोन्ही पोस्टला फॉर्म भरू शकता. ठीक आहे, म्हणजे ग्रेड डीला 2/8/97 ते 1/8/2006 यांच्यामधलं तुमचं एज असलं पाहिजे. ठीक आहे, आता याच्या व्यतिरिक्त काही ज्या कॅटेगरी आहेत त्यांना काय सांगा, काय दिलं जातं सांगा, रिलॅक्सेशन दिलं जातं, लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा वयामध्ये सूट दिली जाते. म्हणजे हे बघा, आता SCवाले आहेत त्यांना की सांगा 5 वर्ष सूट आहे. म्हणजे ग्रेड सीचं जे 30 आहे, 30च्या ठिकाणी त्यांना 35 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. OBCवाल्यांसाठी 3 वर्ष सूट आहे. PWD unreserved व्हायला PWD त्यांना 10 वर्ष सूट आहे बघा. PWD OBC असतील तर 13 वर्ष सूट आहे. PWD plus SC ST असतील तर 15 वर्ष सूट आहे. ठीक आहे. जर एक्स सर्व्हिसमॅन असतील तर 3 years after deduction of the military service rendered. म्हणजे सांगा त्यांनी मिलिटरी सर्व्हिस हे केल्यापासून त्यांना 3 वर्ष नंतर ते सांगा इथे फॉर्म भरू शकतात. डिफेन्स पर्सनल पण त्यांनी 3 इयर्स त्यांनी रिलॅक्सेशन दिले आहे बघा. आणि डिफेन्स पर्सनल म्हणजे PWD SC STमध्ये दिले असतील त्यांना 8 वर्ष सूट आहे. त्यापुढे बघा, relaxation of under group C. Group सीला पण त्यांनी म्हटलं बा अप टू 40 इयर्सपर्यंत सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉईज जर असेल त्यांना अप टू 40 इयर्सपर्यंत आहे, लक्षात ठेवा. सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉईजला पण इथे 45 इयर्स SC आणि STवाल्यांसाठी आहे हे. ओके. आता ही जी PDF आहे ती मी तुम्हाला टाकणार, लक्षात ठेवायचं, टेलिग्रामला. तुम्ही टेलिग्रामला पण बघू शकता. जर समजा विडोज डिवोर्स वुमेन असेल, म्हणजे आपण काय म्हणतो, त्यांचं लग्न झालं आणि डिवोर्स वगैरे झालेला असेल किंवा त्यांचे पती एक्सपायर झाले असतील, नवरा एक्सपायर झाला असेल, ओके, अशा ज्या महिला आहेत त्यांना 35 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. Okay. Widows divorce women SC ST कॅटेगरीत असेल त्यांना 40 वर्षापर्यंत सूट आहे. ठीक आहे. बाकी हा पूर्ण एज क्रायटेरिया जो काय असेल तो तुम्ही पूर्ण बघून घ्या. ठीक आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट बघा, इसेन्शियल एज्युकेशनल क्वालिफिकेशन, म्हणजे शैक्षणिक क्वालिफिकेशन किती असलं पाहिजे, लक्षात ठेवायचं. 17/8/2024पर्यंत, 17/8/2024ला तर तुमच्याकडे 12वी असेल बघा. 8.1 पॉईंट बघा, हा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे. बाकीचे पॉईंट्स तुम्ही नंतर वाचा. ओके, ते काय गरजेचे नाहीत, लक्षात ठेवायचं. Candidate must have pass 12th standard, म्हणजे 12वी पास असला पाहिजे, ऑर इक्विव्हॅलंट, ऑर म्हणजे किंवा इक्विव्हॅलंट एक्झामिनेशन, म्हणजे 12वीच्या लेवलचं समजा दुसरी कोणती जर समजा एक्झामिनेशन जर तुम्ही दिलेली असेल, ओके, तरी तुम्ही पण 12वीच्या लेवलचं पाहिजे, लक्षात ठेवायचं. ओके, तरी तुम्ही सांगा यासाठी पात्र आहात. Okay. University as on before the cut off date, cut off date 17/8/2024 याच्यापूर्वीच तुमची काय डिग्री किंवा ती काय 12वी जी असेल ती तुमची पूर्ण असली पाहिजे, लक्षात ठेवा. पुढे बघा, ॲप्लिकेशन फीज किती आहे ती बघूया आपण. Fees payable 100 rupees. Okay, किती सांगा, 100 रुपये फक्त फी आहे आणि सर्वांसाठी नाही, लक्षात ठेवा. सर्वांसाठी 100 रुपये नाही आहे, काही जणांना फ्री आहे, ते आपण बघूया. फ्री एकूण टोटल फी, एक्झाम फी 100 रुपये असणार आहे. वुमेन कॅन्डिडेट्स ज्या महिला आहेत, ओके, त्यानंतर SC असतील, ST असतील, ESM means ex serviceman, PWD असतील, PWBD, या सगळ्यांना कोणाला फी नाही आहे, लक्षात ठेवायचं. हे बघा, एक्झम्प्टेड फ्रॉम पेमेंट फीज, म्हणजे महिलांना फी नाही आहे, SC STवाल्यांना फी नाही आहे, ESM means x सर्व्हिसमॅनना आणि PWBD यांना फीज नाही आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे फक्त बाकीचे जे राहिले आहेत OBC candidate असतील ते पण फक्त मेल, लक्षात ठेवायचं, फिमेल नाही. आणि ओपन मेल यांनाच फक्त 100 रुपये फी आहे, बाकीच्यांना फी नाही आहे. ओके.
त्यानंतर ही जी एक्झाम होणार आहे ती लक्षात ठेवायचं. एक्झाममध्ये महाराष्ट्रात कोणकोणती एक्झाम सेंटर आहेत ती पण आपण बघूया. ओके, हे बघा, महाराष्ट्र हे वेस्टर्न रिजनमध्ये येतं. कशामध्ये सांगा? वेस्टर्न रिजनमध्ये येतं. महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायचं, हे बघा अमरावती आहे, इथून महाराष्ट्राचे बघा अमरावती, औरंगाबाद आहे, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे एवढी एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये आहेत, लक्षात ठेवायचं. या व्यतिरिक्त आपल्या जवळचं राज्य लक्षात ठेवायचं गोवा. गोव्यामध्ये पणजी हे पण एक्झाम सेंटर जवळ आहे. ओके, या व्यतिरिक्त वेस्टर्न रिजनमध्ये लक्षात ठेवायचं हे बघा, पण ते आपल्यासाठी जास्त उपयोगी नाही, पण तुमच्याकडे जवळ असेल तुम्हाला तर तुम्ही फॉर्म भरू शकता. अहमदाबाद आहे, राजकोट आहे, सुरत आहे आणि वडोदरा आहे. ओके, हे गुजरातमधली आहेत. तुम्हाला जवळ ते वाटत असेल तुम्ही तिकडे पण तुम्ही एक्झाम सेंटर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर बघूया आपण स्कीम ऑफ एक्झामिनेशन, म्हणजे ही एक्झाम आहे ना ती कशा प्रकारे होणार आहे हे खूप महत्त्वाचं आहे लक्षात ठेवायचं. आपण जी परीक्षा देतो ती परीक्षा कशी असणार हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. एकूण बघा तीनच विषय आहेत बघा एक्झामला, एकूण 1, 2 आणि 3. पहिल्यांदा हे reasoning intelligent sorry general intelligent and reasoning, म्हणजे आपण जो बुद्धिमत्ता विषय म्हणतो ना तो बुद्धिमत्ता. 50 प्रश्न असणार आहेत, 50 मार्क्स असणार आहेत, म्हणजे याचा अर्थ एक प्रश्न 1 मार्क्सला असणार आहे. जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञान, 50 प्रश्न 50 गुण आहेत, इथे पण एक प्रश्न एका मार्क्सला आहे. आणि तिसरा आहे इंग्लिश लँग्वेज अँड कम्पॅरिझन, 100 प्रश्न आणि 100 गुण. असे लक्षात ठेवा, टोटल 200 गुणांची परीक्षा असणार आहे. आणि वेळ किती आहे सांगा तुम्हाला, 200 गुणांसाठी 2 तास वेळ आहे बघा, 2 तास वेळ आहे. या व्यतिरिक्त लक्षात ठेवायचं, ही जी एक्झाम आहे ती पूर्णपणे ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन असणार आहे बा, objective type multiple choice question असणार आहे. ठीक आहे. The question will be set both in English and Hindi. त्यांनी म्हटलं इथे काय सांगा, इंग्लिश आणि हिंदी या दोन्ही लँग्वेजमध्ये तुमचा पेपर असणार आहे. ओके, प्लस लक्षात ठेवायचं या एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे हे जरा पण विसरू नका. 0.25% निगेटिव्ह मार्किंग लक्षात ठेवा. याचा जर 4 प्रश्न जर तुमचे चुकले तर तुमचा 1 मार्क्स काय होणार सांगा, मायनस होणार आहे, 1 मार्क्स तुमचा कट होणार, लक्षात ठेवायचं. ओके, 4 प्रश्न चुकले तर 1 मार्क्स मायनस होणार आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त लक्षात ठेवायचं बाकी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये एक्झाममध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होणार होतं, त्यामुळे लक्षात ठेवायचं नॉर्मलायझेशन होतं स्कोअरचं आणि नंतर कट ऑफ लागतो, हे लक्षात असू दे. ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाचा भाग लक्षात ठेवायचं, ही जी कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे, कम्प्युटर बेस्ड एक्झाममध्ये समजा जर तुम्ही सिलेक्ट झालात तर तुमची एक स्टेनोग्राफरची एक टेस्ट असते. ओके, या संदर्भात तुम्हाला सांगतो मी काय असतं नेमकं ते. इथे सिलेबस काय तो पण बघू शकतो तुम्ही. जनरल इंटेलिजंट अँड रिझनिंगला काय काय सिलेबस आहे तो इथे दिलेला लक्षात ठेवायचं. साधे लक्षात ठेवायचं, साधे जजमेंट्स असतात, ॲनालिसिस असतात, प्रॉब्लेम सॉल्विंग असतात, म्हणजे साधं बुद्धिमत्ता असतं, जास्त काय अवघड याच्यात नसतं, लक्षात ठेवायचं. बाकी तुम्ही वाटल्यास हे पूर्ण वाचून बघा, मी आता जास्त सांगत बसत नाही. जनरल अवेअरनेस पण दिलेला आहे, लक्षात ठेवायचं. सामान्य ज्ञानामध्ये काय काय येतं थोडक्यात बघितलं तर बघा सगळं आहे, कल्चर आहे, जिओग्राफी आहे, इकॉनॉमिक, नंतर जनरल पॉलिटी पण आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. पर्यावरणावर आजूबाजूच्या प्रश्न असतील, हिस्ट्री असेल, स्पोर्ट असेल, करंट इव्हेंट्स आहेत, चालू घडामोडी आहेत, याच्यावरती प्रश्न असतात. आणि पुढे बघा, इंग्लिशचं पण तुम्हाला सिलेबस काय आहे तुम्हाला इथे दिलेलं आहे, लक्षात ठेवायचं. Addition the testing of the candidates understanding the English language. Okay, English language तुम्हाला समजते का हे बघण्याची टेस्ट असते ॲक्च्युली. व्हॉकॅबलरी असते, ग्रामर असतं, लक्षात ठेवा, सेंटेन्स स्ट्रक्चर. ओके, त्यानंतर समानार्थी शब्द असतात, विरुद्धार्थी शब्द असतात and correct uses and its correct uses. His oblique her writing ability would also be tested. म्हणजे रायटिंग ॲबिलिटी टेस्ट करण्यासाठी ही टेस्ट असते. ठीक आहे. इथे जर तुम्ही पास झालात समजा तर किंवा तुमचं समजा सिलेक्शन झालं तर तुम्हाला स्किल टेस्ट. आता स्किल टेस्टमध्ये नेमकं काय असतं ते बघूया. Skill test of stenography. आता लक्षात ठेवायचं, पहिली गोष्ट तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणं जरा पण गरजेचं नाही आहे. जर तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल तरी पण तुम्ही लक्षात ठेवायचं, नंतर तुम्ही टायपिंग सर्टिफिकेट किंवा टायपिंगची प्रॅक्टिस करून पण तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. ठीक आहे. सर्टिफिकेट गरजेचं नाही आहे. तुम्हाला ते टेस्ट घेऊन स्वतः बघतात की तुम्हाला कितपर्यंत टायपिंग जमते हे बघतात, लक्षात ठेवा. जर तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस जरी आतापासून चालू केली तरी पण तुम्हाला ते जमू शकतं. त्यांनी काय म्हटलं आहे बघा स्किल टेस्टमध्ये, त्यांनी म्हटलं बघा 10 मिनिट्स डायरेक्ट आपण टेबलमध्ये बघूया. स्टेनोग्राफर ग्रुप डी, हे बघा ग्रुप डी जो आहे ना, ग्रुप डीला इंग्लिश विषयाची लँग्वेज स्किल टेस्ट असते. तुम्हाला 50 मिनटं वेळ दिला जातो की सांगा 50 मिनिटे. टाईम ड्युरेशन किती आहे मिनटामध्ये आहे, 50 मिनटं तुम्हाला वेळ दिला जातो. 50 मिनटात तुम्हाला इथे डीसाठी टायपिंग करायची असते, लक्षात ठेवायचं. आणि हिंदीसाठी कसं ग्रुप डीला हिंदीला 65 मिनटं वेळ आहे. जर तुम्ही बघितलं ना इथे वरती, जर तुम्ही नीट वाचलात तर तुमच्या लक्षात येईल. काय बघा इथे बघितलात तर तुमच्या लक्षात येईल बघा, the speed of 100 words per minute त्यांनी म्हटले एका मिनटाला तुम्हाला 100 शब्द टायपिंग करायचे आहेत फॉर the post of काय सांगा स्टेनोग्राफर ग्रेड सी. म्हणजे ग्रेड सीसाठी तुम्हाला एका मिनटाला 100 शब्द टाईप करायचे आहेत. आणि लक्षात ठेवा 80 शब्द कोणासाठी सांगा, ग्रेड डीसाठी तुम्हाला मिनटाला 80 शब्द टाईप करायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर आपण ग्रेड डी आणि ग्रेड डीसाठी आपण बघितलं ऑलरेडी किती वेळ आहे इंग्लिशसाठी आणि हिंदीसाठी पण 50-65. तर सेम ग्रेड सीसाठी पण लक्षात ठेवायचं, इंग्लिशला तुम्हाला 40 मिनटं वेळ असणार आहे आणि हिंदीला तुम्हाला 55 मिनटं वेळ देणार आहे. एवढा वेळ तुम्हाला टायपिंग करायची आहे. ओके. त्यानंतर मोड ऑफ सिलेक्शन लक्षात ठेवायचं. जी काय पहिली जी एक्झाम होणार आहे कम्प्युटर बेस्ड एक्झाम CBE, त्यामध्ये ओपनला कमीत कमी 30 गुण असले पाहिजे, लक्षात ठेवायचं. OBC EWSला कमीत कमी 25 गुण आणि ऑल अदर कॅटेगरीला कमीत कमी 20 गुण पाहिजेत. पण लक्षात ठेवायचं याच्यापेक्षा याच्यावरतीच मेरिट लागतं, शेवट मेरिट अवलंबून आहे. पण याच्या खालती जर समजा मार्क्स पडले तो विद्यार्थी सरळ सरळ फेल होतो. ओके.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी परत संपूर्ण परिपूर्ण तुम्हाला मी SSCबद्दल माहिती सांगितलेली आहे. जरी तुम्हाला समजा यापेक्षा या व्यतिरिक्त जर का माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगा मला. ही जी पूर्ण PDF आहे ती मी टेलिग्रामला टाकतो आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे आभार आणि तुम्हाला पुढच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.